पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी पूर्णपणे खोटी ठरलेली असते, पण मात्र जीवा नंदिनीला म्हणतो की तू काही काळजी करू नको, माझा विश्वास आहे. तर वसुंधराने खोटं नाटक करून विक्रमच्या मनात तिची जागा निर्माण केलेली असते. त्याचमुळे विक्रमचा आता त्याच्या बहिणीबद्दलचं प्रेम होतो चाललेलं असतं. नंदिनीचा तो तिरस्कार करू लागलेला असतो. एवढंच नाही तर नंदिनीला आता विक्रम म्हणतो की तू मला बाबा म्हणायचा हक्क गमावलाय, या अगोदर मी तुला माझी मुलगी मानलं होतं, पण यापुढे आता आपला संबंध संपला आहे. तर काव्या म्हणते की माझ्या नंदिनी ताईला सगळेच चांगले ओळखतात, ती कधी खोटं बोलत नाही. नंदिनी ताईने जो पुरावा आणला तो तर खोटा ठरला, पण आता आपण तिचा खरा पुरावा शोधून वसुंधराचा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा. तर पार्थ म्हणतो की मला नंदिनीची मदत करावी लागेल असं मग तो आता एक आयडिया सुचवतो. पार्थ आता अगोदरपासून रम्या आणि वसुंधराचे काय धंदे त्याला माहित असतात, पण पार्थला आता दोन मोठी कामे करायची असतात. एक तर वसुंधराचा चेहरा बाबांसमोर आणायचा असतो आणि नंदिनीला त्याला खरं ठरवायचं असतं. त्याचमुळे मालिकेत येणाऱ्या पुढील भागात आपल्याला वसुंधरा आणि रम्याचा गुन्हा सगळं कसं हे होणार हे सगळं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ती कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.